नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. उच्च शिक्षण विभागाचे सहसंचालक डॉक्टर रुपेश राऊत यांनी उच्च शिक्षण विभागात सुरू असणाऱ्या घोटाळ्याचा पर्दाफाश केला आहे का? उच्च शिक्षण विभागाच्या सहसंचालकांनी नोटराईज करून दिलेल्या एवढ्या सर्व डॉक्युमेंट्सचं अवलोकन केलं असता उच्च शिक्षण विभागात सुरू असलेलं बदली रॅकेट, वसुली रॅकेट आणि वित्त विभागाच्या परवानगीशिवाय आपल्या पैशाचा केलेला अपव्यय याचा सर्व पर्दाफाश यांनी दिलेल्या डॉक्युमेंटनी होतोय. मी आज आपल्यासमोर पुराव्यानिशी आलेलो आहे आणि मी आपल्याला पहिला पुरावा दाखवतो. आपण बघू शकता की हे लेटर सुपूर्त केलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला दिसतोय की संचालक कार्यालयात महाविद्यालयीन प्राध्यापकांना बंदी केली जाते आणि महाविद्यालयात एक संपर्क अधिकारी नियुक्त केला जातो. मी याच्या मागची आपल्याला पार्श्वभूमी सांगतो. वास्तविकता काय झालं होतं, अमरावतीमध्ये डॉक्टर मुरलीधर प्रभाकर वाडेकर यांना लाच घेताना पकडलं गेलं होतं आणि हे प्रकरण रफा दफा करताना त्याच्यामध्ये संचालकांच्या असं लक्षात आलं की कॅशचं प्रकरण असो किंवा इतर सर्व प्रकरण असो, कुणाचीही कामं मोफत केली जात नाहीत. कॅश प्रकरण, प्राचार्य नियुक्ती, प्राध्यापकपासून सगळी प्रकरणामध्ये लाच ही घेतलीच जाते आणि ती द्यावीच लागते. त्याशिवाय कुठलीही कामं अनुदानितमध्ये होत नाहीत. अशी गंभीर परिस्थिती मी म्हणत नाही आहे, अशी गंभीर परिस्थिती या प्राध्यापक संघटनांनी केली आहे आणि हे नोटराईज करून मला स्वतः सहसंचालकांनी दिलं आहे. याच्यामध्ये अगदी स्पष्ट या लेटरमध्ये की डॉक्टर मुरलीधर वाडेकर यांना लाच घेताना पकडलं गेलं आणि त्यानंतर उच्च शिक्षण विभाग आणि मंत्रालयामध्ये हलबल मचली की अशा प्रकारे जर आपण पकडलं गेलो तर काय करा, तर यांनी काय करावं, तर यांनी चक्क संचालक कार्यालयात, सहसंचालक कार्यालयात प्राध्यापकांना येण्यासच बंदी केली. प्रत्येक महाविद्यालयामध्ये एक संपर्क अधिकारी करायचा जो या उच्च शिक्षण अधिकाऱ्यांना येऊन लाच देणार आणि त्यानंतरच त्यांचं कॅश प्रमोशन किंवा इतर गोष्टी या होणार. आता आपण इथे बघू की त्यांनी काय म्हटलं आहे. इथे ते स्पष्ट म्हणतात ते, अमरावतीचा लाचखोर सहसंचालक डॉक्टर मुरलीधर प्रभाकर वाडेकर याला 30,000ची लाच घेताना प्राध्यापकांनी पकडून दिल्याने सहसंचालक कार्यालयात मुद्दाहून घेतलं जात नाही. आणि ह्याच्यात एक संपर्क अधिकारी तयार करायचा आहे, ज्यांनी हे सर्व लाच त्या सहसंचालक कार्यालयात द्यायचं आहे. आता आपण या पलीकडे जाऊयात, पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्येक प्राचार्याच्या मुलाखती ते असतात, त्यात त्यांचा दर ठरलेला असतो. प्राचार्य नियुक्ती जर 2 वर्षासाठी असेल तर 10 लाख रुपये, जर नियुक्ती 5 वर्षासाठी असेल तर 18 लाख रुपये इतका असतो, ब्ला ब्ला ब्ला. म्हणजे आपण बघून घेऊ की किती भ्रष्टाचार सुरू आहे या उच्च शिक्षण विभागात. मंत्री साहेब, आपण करताय काय? ना खाऊंगा ना खाने दूंगा हे फक्त मीडियाबाजी आहे का? देवेंद्र फडणवीस साहेब उत्तर द्या, चंद्रकांत पाटील साहेब उत्तर द्या. अहो, इतका घोटाळा आपल्या विभागात सुरू आहे. मद्रास हायकोर्टात एक कोर्टाने पण एकदा त्यांच्या आदेशात असं स्पष्ट टाकलं होतं की 90% पोलीस करप्टेड आहेत, पण 10% जे पोलीस प्रामाणिक आहेत त्यांना या 90%मुळे प्रामाणिक काम करता येत नाही. तशीच परिस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्यात निर्माण आहे का उच्च शिक्षण विभागात, असा प्रश्न मी विचारतोय. इतका घोटाळा आपल्या राज्यात सुरू आहे, साधं कॅश प्रमोशन घ्यायचं आहे तरी लाच द्या, आणि ह्याच्यासाठी पकडले जाऊ नये म्हणून प्रत्येक महाविद्यालयात एक संपर्क अधिकारी केला आहे. हा संपर्क अधिकारीच फक्त त्या सहसंचालक कार्यालयात जाऊन पैशाची देवाणघेवाण करणार, सहसंचालकांना पैसे देणार आणि मग कॅश प्रमोशन आणि इतर गोष्टी निर्माण करणार. आता इथपर्यंत हे नाही आहे, ह्या पलीकडे जाऊन आपण आता बदली रॅकेटकडे येऊ. हे तर झालं कॅश प्रमोशन आणि इतर सगळं रॅकेट. आता आपण पाहूयात की महाराष्ट्र शासनाचा हा शासन निर्णय हा मला नोटराईज करून कोणी दिला आहे? सहसंचालक यांनी दिला आहे. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा तसेच राज्य सेवेतील विभाग प्रमुख, प्रादेशिक विभाग प्रमुख किंवा ज्या पदाची वेतन श्रेणी 6व्या वेतन आयोगानुसार पे बँड 6600 अशी आहे किंवा त्यापेक्षा वरिष्ठ वेतन श्रेणी घेणारे गट अ चे अधिकारी यांची नियुक्ती माननीय मुख्यमंत्री प्राधिकारी आहेत त्याचे. त्याचनंतर गट अ 6600 पेक्षा कमी आणि गट ब राजपत्रित अधिकारी यांच्या संबंधित विभागाच्या प्रभारी मंत्री यांची मंजुरी आवश्यक आहे.
आता आपण विचार करू की हा शासन निर्णय 2016 साली आला होता. याच्यामध्ये विषय असा होता, सरळ सेवा, पदोन्नती, प्रतिनियुक्ती, नियुक्त्या करण्यास. बघून घेऊ विषय काय. सरळ सेवा, पदोन्नती, प्रतिनियुक्ती, नियुक्ती करण्यासंदर्भात नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा शासन निर्णय आहे 19/11/2016 रोजी. त्याच्यामध्ये 6600च्या वरचे राजपत्रित अधिकारी गट अ प्रवर्ग यांच्या नियुक्ता प्राधिकारी हा मुख्यमंत्री आहे, तर 6600 पेक्षाचा खालचा नियुक्ती अधिकारी हा त्या विभागाचा प्रभारी मंत्री आहे. आता विषय असा निर्माण होतो की ज्या प्रतिनियुक्त्या केल्या गेल्या, ज्या बदल्या केल्या गेल्या किंवा इतर पदोन्नती देण्यात आल्या, कॅश प्रमोशन देण्यात आले, यामध्ये प्राध्यापकाचं बेसिक वेतनच 6600च्या वरती आहे, ग्रेड पे. मग 6600च्या वरचं जर असेल तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या परवानग्या का घेतल्या गेल्या नाही, असा प्रश्न एक नागरिक म्हणून मी विचारतोय. प्रतिनियुक्ती मंत्रालय लेवलवरती केल्या गेल्या, उच्च शिक्षण विभागा लेवलवरती केल्या गेल्या, म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती आपल्या राज्यात आहे. आता या पलीकडे जाऊन आपण पुढचा पण पॉईंट बघू की महाराष्ट्र शासनाने डॉक्टर धनराज माने यांना काढलं आणि त्यांना दुसऱ्या पदावरती नियुक्त केलं. मात्र या पदाची जी हे होती, मान्यता होती, ती मान्यता आणि ते पद तयार करण्यात आलं, याची हाय पॉवर कमिटीकडनं मान्यता घेण्यात आली आणि त्या पदाचा वित्त विभागाच्या परवानगीने त्यांनी शासन निर्णय काढणं अपेक्षित होतं. मात्र वित्त विभागाची परवानगी त्यांच्या पगारासाठी घेतलीच गेली नाही, फक्त हाय पॉवर कमिटीची घेतली गेली. आपण पाहूया इथे हाय पॉवर कमिटीने त्यांना फक्त परवानगी दिली. या हाय पॉवर कमिटीने पण काय दिलं आहे, त्याचा साक्षरी अधिकारी आहे मनीषा कामटे मॅडम, यांनी काय दिलेलं आहे, उच्चस्तरीय समिती ही फक्त पदनिर्मितीस मान्यता देते, पदाचे वेतनमान, मानधन अथवा पदगट निश्चित करणार नाही. विभागाच्या मंजुरीने आकृतीबंध अस्तित्वात असलेल्या संवर्गात पदनिर्मिती करून वित्त विभागाची परवानगी घेण्यात यावी. मग परत प्रश्न असा निर्माण होतो, संचालक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जिथे डॉक्टर धनराज माने यांचा पगार होतो, त्या विभागाचा जो पगार होतो त्याचा वित्त विभागाची परवानगी का घेतली गेली नाही? शासन निर्णयामध्ये अनौपचारिकमध्ये वित्त विभागाची परवानगी घेतलीच गेली नाही, जेव्हा की हाय पॉवर कमिटीने त्यांना सांगितलं होतं. यांचा जो पगार होतो हा अनधिकृतपणे होतो. साहेब, हे वसुली रॅकेट थांबणार कधी? हे सर्व डॉक्युमेंट मला ऐऱ्या गैऱ्यांनी दिलेले नाही आहेत, तर हे डॉक्युमेंट सहसंचालकांनी स्वतः दिले आहेत. हे बघा, हा पुरावा. आणि ह्या सर्व डॉक्युमेंटमध्ये कसा भ्रष्टाचार होतो ह्याचा पुरेपूर उल्लेख केलेला आहे. मी आपल्यासमोर फक्त काही माफक गोष्टी इथे आणलेल्या आहेत. अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप आपल्या विभागात मंत्र्यांवरती झालेत. हे आरोप सगळे डॉक्युमेंट मला नोटराईज करून रुपेश राऊत सहसंचालक यांनी दिलेत. ह्याच्यावरती कारवाई होणार का? मुख्यमंत्री साहेब, एक नागरिक म्हणून मी आपल्याला प्रश्न करतोय, एक व्यापक जनहित पाहून मी प्रश्न करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.